Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
मुलींना भेटायला निघालेल्या पित्याचा मृत्यू. धुळे सुरत महामार्गावर अज्ञात वाहनाचा कहर. धुळे सुरत महामार्गावर अज्ञात वाहनाचा कहर, दुचाकीस्वार ठार, पत्नी जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर विसरवाडी परिसरात रविवारी सकाळी सुमारे 11 वाजेच्या सुमारास घडलेल्या भीषण अपघातात एका तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याची पत्नी किरकोळ जखमी झाली. या घटनेने संपूर्ण नवापूर तालुक्यात हळहळ व्यक्त होत असून रस्ते अपघातांची वाढती संख्या पुन्हा एकदा चिंतेचा विषय ठरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मनीष शिवाजी गावित, वय 37, राहणार बंधरपाडा, तालुका नवापूर, हे आपली पत्नी रोहिणी गावित यांच्यासह दुचाकी क्रमांक MH 39 X 2924 वरून पानबारा येथील आश्रमशाळेत शिकणाऱ्या आपल्या मुलींना भेटण्यासाठी निघाले. विसरवाडी परिसरात अचानक एका अज्ञात भरधाव वाहनाने त्यांच्या दुचाकीला मागून जोरदार धडक दिली. या धडकेत मनीष गावित हे रस्त्यावर फेकले जाऊन जागीच ठार झाले. अपघातानंतर घटनास्थळी एकच गोंधळ उडाला. नागरिकांनी तात्काळ धाव घेत जखमी रोहिणी गावित यांच्यावर उपचारासाठी नजीकच्या रुग्णालयात दाखल केले. त्यांची प्रकृती सध्या स्थिर असून डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार सुरू आहेत. घटनेनंतर संबंधित अज्ञात वाहन चालकाने घटनास्थळावरून पलायन केले. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामचंद्र मोहने यांचे मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे. या दुर्दैवी घटनेमुळे गावित कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून बंदरपाडा, नवापूर परिसरात शोककळा पसरली आहे. वारंवार घडणाऱ्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. महामार्गावरील वाहतूक नियंत्रण व सुरक्षिततेच्या उपाययोजना अधिक कडक करण्याची मागणी होत आहे.